राज्य कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये प्रतिस्पर्धी मल्लाला चितपट करत पृथ्वीराज मोहोळनं महाराष्ट्र केसरी किताब पटकावला. या यशाबद्दल खासदार dhananjay mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली भीमा साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik यांच्याकडून पृथ्वीराज मोहोळला 1 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. पुढील वर्षीच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या आयोजनाचा आपला मानस असल्याचं विश्वराज mahadik यांनी यावेळी सांगितलं.
मागील महिन्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये पृथ्वीराज मोहोळ या मल्लानं आपल्या कौशल्याचं प्रदर्शन घडवत महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावलाय. या कामगिरीनंतर पृथ्वीराजनं भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik यांची आज Kolhapur आत सदिच्छा भेट घेतली. महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावल्याबद्दल विश्वराज mahadik यांनी पृथ्वीराज मोहोळ यांचं अभिनंदन केलं आणि खासदार dhananjay mahadik यांच्यातर्फे 1 लाख रुपयांचं बक्षीसही दिलं. यावेळी कुस्ती क्षेत्रातील सद्यस्थिती आणि भविष्यातील समस्यांबाबत दोघांमध्ये चर्चा झाली. पुढील वर्षी मोहोळमध्ये होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन भीमा उद्योग समूहामार्फत करण्याचा आपला मानस आहे. त्यासाठीचा प्रस्ताव राज्य कुस्तीगीर संघटनेला पाठवल्याचं विश्वराज mahadik यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रीय कांस्य पदक विजेता पुण्याचा अनिकेत सोनवणे, पवन लोणकर, विराज मोहोळ, सरदार पाटील, युवराज माळी, शामराव पाटील यांच्यासह मल्ल उपस्थित होते. दरम्यान छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर माजी आमदार महादेवराव mahadik यांच्या हस्ते महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांचा सत्कार करण्यात आला. पृथ्वीराजनं पटकावलेला महाराष्ट्र केसरीचा किताब नव्या पिढीतील मल्लांच्या कौशल्याचं प्रतीक आहे, अशा शब्दात mahadik यांनी पृथ्वीराज मोहोळचा गौरव केला. यावेळी पृथ्वीराज मोहोळचे सहकारी उपस्थित होते.